चला काकू चला, लग्नाला चला, तुंबडी भर द्याना, बाजीराव नाना, घरी नाही दाना न हवालदार म्हणा. आजीराव दोन, बाजीराव दोन, बारकेल्या पोराला हागाचा जोर, म्हाताऱ्या बाईला भांडाचा जोर. कुठे गेली दोरपी शंभर वरती, कुठे गेली पारी नवऱ्याला मारी, कुठे गेली आसरी दोन पाय पसरी. चला चला, माझ्या सासऱ्याचं लग्न आहे, येणीचा गोंधळ आहे, सासूचं जावळ आहे, माझा म्होतर आहे. तुम्हाला गाडी न्यायला आणली बिगर चाकाची, जेवाला भारी केलं तुम्हाला शांबडाची कढी, ढेकणाच्या वड्या, मच्छरचा भात, बुचडाची आमटी. लय कार्यक्रम मोठा आहे, माझ्या सासऱ्याचं लग्न आहे 40 तारखेला. तुम्हाला बिगर चाकाची गाडी आणली न्यायला, लवकर चला. हे अभ्यास करायचा, शाळेत यायचं, सरांना त्रास द्यायचा नाही, घरी मोबाईल बघायचा नाही, सारखा अभ्यास करायचा, मोठा साहेब व्हायचं. यांनी त्रास दिला का मला बॅटरी काढून फोन लावा सर.
चालेल चालेल.
गाडीच घेऊन येतो बिगर चाकाची.
चालेल चालेल.
मी लय कडक साहेब आहे, मी जिल्ह्यात बायको शिवाय घाबरत नाही कोणाला. मी 14 अतिरेकी मारले सर मेलेले एका गोळीमध्ये.
एका गोळीत?
आता लोडिंग केलाय, पुढे मारली का मागची माणसं मारते. पॉवरफुल आहे ना. तुम्ही ओळखीचे निघले म्हणून सोडलं, नाही तर तुमच्या पप्पाच लग्न करून टाकत होता आज. काय झालेलं आहे का पप्पाच लगीन? असं झालं का? आम्हाला पत्रिका भेटल्याच नाही ना, त्याच्यामुळे आज तुम्हाला पकडलं. आता तुमच्या पप्पाला बी न्यावं लागेल. लग्न केले त्यांनी, साहेबाला कळवलं नाही, एकट्यानेच लाडू खाल्ले म्हणून. आम्हाला नको का लाडू? जाऊ दे, तुमची किरकोळ केस आहे म्हणून सोडले तुम्हाला, नाही तर पाया खालून गोळ्या घालत होतो. हे आणलेलाच होता, शेंगदाण्याच्या गोळ्या भरल्यात. जाऊ दे, आता तुम्ही आजचे दिवस सोडून दिलं, ओळखीचे असल्यामुळे सर.
बरं बरं, ओळखीचे राहू. आमच्या पोरांना नेऊ नका बरं का, ते आता अभ्यास करतील हा.
अभ्यास करा, सरांना त्रास द्यायचा नाही, व्यवस्थित अभ्यास करायचा.
पुढच्या वेळेस येताना ना, हां.
हे वर्ग पुढे गेला पाहिजे डायरेक्ट.
हो हो, ते पुढे जातील, तुम्ही शेंगदाण्याच्या गोळ्या घालून पिस्तूल एकदम घेऊन या. आणि मोडकी काठी घेऊन येणार मारायला. हां.
अंग सोडून 3 फुटा गोळ्या घालते साहेब.
चला, धन्यवाद.